श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे की तुळशीला पाणी अर्पण करताना आपल्याला फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे, हे तीनच शब्द बोलायचे आहे, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कशाचीच कमी भासणार नाही. तर कोणता आहे तो मंत्र जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर तुळशीबद्दल बरीचशी माहिती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या द्वारासमोर आपल्याला तुळस ही आढळतेच, किंवा मग दरवाजा मुख्य द्वारासमोर नसेल तरीसुद्धा गॅलरीमध्ये म्हणा किंवा खिडकीमध्ये म्हणा तर आपल्या तुळस ही असतेच. आणि प्रत्येक सुवासिनी स्त्री तुळशीला पाणी हे रोजच्या रोज कसं घालता येईल याकडे विशेष लक्ष देते. म्हणजे आंघोळ झाल्यानंतर पहिलं लक्षात येतं ते म्हणजे तुळशीला पाणी घालायचं, हळद कुंकू लावायचं, संध्याकाळच्या वेळी तुळशीला दिवा लावायचा. तर ही तुळस जी आहे ती एक वृंदा नावाची राक्षस कुळामध्ये जन्माला आलेली कन्या होती. ती लहानपणापासून भगवान विष्णूंची मोठी भक्त होती. अगदी मनोभावे, प्रेमाने आणि भक्तिभावाने ती पूजा करत असे. जेव्हा ती उपवर झाली तेव्हा तिचं लग्न जालंधर नावाच्या दानव राजाशी झालं. जालंधर समुद्रापासून उत्पन्न झाला होता. वृंदा मोठी पतिव्रता स्त्री होती. सदा सर्वदा आपल्या पतीची सेवा करत असे. एकदा देव आणि दानवामध्ये युद्ध सुरू झाले तेव्हा जालंधर युद्धावर जाऊ लागला. तेव्हा वृंदा म्हणाली, स्वामी, तुम्ही युद्धावर जात आहात. जोपर्यंत युद्धावर लढत आहात तोपर्यंत मी अनुष्ठान करून आपल्या विजयाचा संकल्प करून विजयाचं आवाहन करेन. तोपर्यंत संकल्प घेऊन पूजा करण्याचं व्रत सोडणार नाही. जालंधर तो युद्ध करायला निघून गेला आणि वृंदा व्रताचा संकल्प करून पूजा करायला बसली. तिच्या व्रताच्या प्रभावाने देवता जलंधराला पराभूत करू शकत नव्हते. सारे देव जेव्हा पराभूत होऊन लागले तेव्हा सर्व देव भगवान विष्णूंकडे गेले. सर्वांनी भगवान विष्णूंकडे प्रार्थना केली तेव्हा भगवान विष्णू सांगू लागले, वृंदा माझी प्रिय भक्त आहे, तिच्याशी मी छळ नाही करू शकत. मग देवता बोलल्या, भगवान, दुसरा कोणता उपाय पण नाही जो आमची मदत करू शकेल. तेव्हा भगवान विष्णूंनी जलंधरचं रूप धारण केलं आणि वृंदाच्या महलामध्ये पोहोचले. ज्या क्षणी वृंदाने आपल्या पतीला पाहिले त्या क्षणी पूजा आटोपून ती उठली आणि त्यांच्या पाया पडली. चरणस्पर्श होताच संकल्प सुटला आणि तिकडे देवाने जलंधरला मारून त्याची शिर धडापासून वेगळे केले. ते शिर वृंदाच्या महलात पडले. जेव्हा वृंदाने पतीचे शिर पाहिले तेव्हा समोर उभा असलेला कोण आहे? वृंदाने विचारले, आपण कोण आहात ज्याच्या पदस्पर्शाने पदस्पर्श करून मी संकल्प सोडला. विष्णू आपल्या खऱ्या रूपात आले. ते काहीच बोलले नाहीत. वृंदा सर्व काही समजून गेली. तिने भगवान विष्णूंना श्राप दिला की तुम्ही आता दगड बनाल आणि भगवान विष्णू दगड बनले. सर्व देवतांमध्ये हाहाकार माजला. लक्ष्मी देवी प्रार्थना करू लागली. तेव्हा वृंदाने परत विष्णूंना विष्णू रूपात आणले आणि पतीचं शिर घेऊन ती सती गेली. वृंदाच्या राखेमधून एक रोप रुजले. भगवान विष्णूंनी त्या रोपाला आजपासून त्याचं नाव तुळशी आहे असं सांगितलं आणि माझं एक रूप दगडाच्या रूपाने राहील, ज्याला शाळीग्राम नावाने तुळशीबरोबर पूजन केले जाईल आणि माझा नैवेद्य तुळशीपत्र ठेवल्याखेरीज स्वीकारला जाणार नाही. तेव्हापासून तुळशीची पूजा सर्वजण करू लागले. आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंनी असं देखील सांगितलं की माझा नैवेद्य कधीही तुळशीपत्राशिवाय स्वीकारला जाणार नाही. म्हणून जेव्हा पण आपण नैवेद्य बनवतो तेव्हा तो तुळशीपत्राविना आपण भगवान विष्णूंना अर्पण करत नाही. त्याचबरोबर तुळशीची नित्यनियमाने कोणी पूजा करावी तर घरामधली जी स्त्री असते, सुवासिनी स्त्रीने नित्यनियमाने आंघोळ झाल्यानंतर तुळशीला सूर्योदयाच्या वेळी पाणी घालायला हवं. आणि हे पाणी घालत असताना जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे तो प्रत्येकाने त्या मंत्राचं उच्चारण जर केलं तर आपल्या आयुष्यातील खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत, खूप सारे दुःख जे आहे ते दूर जातील. तर हा मंत्र असा आहे की ओम वृंदावने स्वाहा, ओम वृंदावने स्वाहा. तुळशीला पाणी घालताना आपल्याला हा मंत्र कमीत कमी 11 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हणत असाल तर नक्कीच तुळशी मातेचे भरभरून आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत आणि तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची संकटं येणार नाहीत. त्याचबरोबर तुळशी मातेची पूजा करताना काही गोष्टींकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं. तुळशी मातेमध्ये कधीही आपल्याला भगवान शिवशंकरांचं शिवलिंग ठेवता येत नाही. बऱ्याच वेळा असं घरामध्ये बघितलं असेल की तुम्ही शिवलिंग जे आहे ते सुद्धा तुळशीमध्ये ठेवलं असतं, पण तुळशी वृंदावनामध्ये कधीही शिवलिंग ठेवू नये. त्याचबरोबर तुळशी वृंदावनामध्ये कचरा नसावा. साधे केस जरी तुळशीच्या झाडाला लागले तरीसुद्धा ते लगेच उचलून घ्यावेत. त्याचबरोबर कधीही कोणत्याही प्रकारची घाण तुळशीजवळ ठेवू नये. कोणत्याही प्रकारच्या वस्तू ज्या की अडगळ असेल तर अशा अडगळीच्या वस्तू आपण तुळशीजवळ ठेवू नये. तुळशीजवळचं वातावरण आपलं जसं देवघर असतं तितकंच प्रसन्न राहावं यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करायचे आहे. तुळशीजवळ रोज सकाळी रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर दिवासुद्धा लावायचा आहे. दिवा लावणं जर सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी लावला तरीही हरकत नाही. परंतु तुळशीला जेव्हा सकाळी स्त्रिया पाणी घालतात तेव्हाच त्यांना ओम वृंदावने स्वाहा या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आपण तुळशी मातेला 11 प्रदक्षिणासुद्धा घालू शकतो. तुळशी ही अशी असते की जी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला ऑक्सिजन देत असते. तिच्या सानिध्यामध्ये आपण गेल्यानंतर आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं.
आणि त्याच्याचमुळे खरं तर सकाळी उठल्यानंतर तुळशीची पूजा करावी लागते किंवा केली तर प्रत्येक स्त्रीचं मन प्रसन्न राहतं. कारण दिवसभरामध्ये जे काही कामं असतात, ज्या काही गोष्टी असतात त्या करण्यासाठी उत्साह यायचा म्हटल्यानंतर, उत्साह आणायचा म्हटल्यानंतर आपल्याला तर पूजा करणं महत्त्वाचं आहे. कारण जर आपण सकाळी डिरेक्टली कामाला लागत असेल तर नक्कीच आपल्याला थकवा येणार आहे. परंतु अशी तुळशीची पूजा, देवघरातली पूजा करून जर आपण आपल्या कामांना सुरुवात करत असाल तर कधीच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये थकवा येणार नाही. आणि जर थकवा आला नाही तर आपल्याला जास्त इंटरेस्ट येतो काम करायला आणि त्यातून बरेच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या सॉल्व्ह होत असतात. कारण कर्म हे महत्त्वाचं असतं, पण त्याचबरोबर नशिबाची साथ मिळावी असं वाटत असेल तर देवी देवतांची पूजा म्हणा किंवा तुळशी मातेची पूजा म्हणा ही आपल्याला करावीच लागते. त्याचबरोबर तुळशी मातेला पाणी घालताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, रविवारच्या दिवशी आणि एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेला पाणी घालायचं नाही, कारण या दिवशी तुळशी मातेचा सुद्धा भगवान विष्णूंसाठी उपवास असतो. त्या दिवशी आपण फक्त दिवा लावायचा आहे. तुळशी मातेला पाणी आपण रविवारच्या दिवशी आणि कोणत्याही एकादशीच्या दिवशी घालू शकत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामधील तुळस जर सुकत असेल तर लवकरात लवकर तिकडे लक्ष द्यायला हवं, कारण तुळस ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. असं म्हटलं जातं की तुळस सुकत चालली की आपल्या घरामध्ये दुःख येणार किंवा नकारात्मक ऊर्जा बनणार असं आपल्याला भासत असतं किंवा हे संकेत असतात. परंतु याहीपेक्षा महत्त्वाचं, आपल्या घरातली जर तुळस सुकली तर नक्कीच आपल्या घरामधलं सकारात्मक वातावरण जे आहे ते कमी होतं आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जास्त येते. त्याच्यामुळे आपण आपली तुळस सुकणार नाही याकडे आपल्या प्रत्येकाला विशेष लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर तुळशीपत्र जेव्हा तोडायचे असतात तेव्हासुद्धा काही विशेष विशेष गोष्टी ज्या आहेत त्या पाळायच्या असतात. तर आपल्याला जास्तीचे तुळशीपत्र जर लागत नसतील तर आपण ती जास्त तोडू नका, उगीचच वाया घालवू नका. जेव्हाही तुम्हाला भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करायचं असेल तुळशीपत्र तोडून जास्त आणू नका. तुळशीच्या वृंदावनाखाली एक दोन पत्र जर पडलेले असतील, पत्ती जर पडलेली असेल तर तीच तुळशीची पानं घेऊन स्वच्छ धुवून आपण नैवेद्यामध्ये अर्पण केली तरीसुद्धा चालतं. आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंसाठी किंवा मग बाळकृष्णांसाठी, श्रीकृष्णांसाठी जो जो नैवेद्य बनतो किंवा बनवला जातो त्याच्यामध्ये आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचं म्हणजे ठेवायचंच आहे, कारण भगवान विष्णू कधीही बिना तुळशीपत्राचा नैवेद्य स्वीकारत नाही. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण पाळल्या तर नक्कीच आपल्याला तुळशी मातेचे आशीर्वाद प्राप्त होतील. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहते ती म्हणजे संध्याकाळच्या वेळी तुपाचा दिवा जो आहे तो आपल्या तुळशीसमोर लावा. आपल्या घरामध्ये पैशांची कधीच कमी पडणार नाही, आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारेल. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.